चला मित्रांनो, आपण आता मसराकडे आलेलो आहे. आपल्याकडे बघा पाऊस किती झाला आहे, त्याचा आपण लाईव्ह चालू केलेला आहे. चला नमस्कार मित्रांनो, आपल्या लाईव्हमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता हे बघा किती पाणी, समजा रान फुल पाण्यानं. बघा एवढा पाऊस झाला आपल्याकडं. आता सलग 3 दिवस चालू चालू आहे पाऊस आपल्याकडं, आणि ती बी मोठा पाऊस आहे. हे बाई आमच्याकडे कशी बोराडी झाडं आहे ती. आपल्याकडे कसं वातावरण आहे बघा. हे बघा, हे आपण आणले त्या म्हशी हिंडवायला आज. ही म्हशी आपल्या. ह्या बघा चिमण्याची घरटी, त्यांचं मोठ्या ताकदीने काम चालू आहे घरटी बनवायची. हे बघा बघा चिमण्याचा किती कालवा आहे. हे बघा इथं समजा पाणीच पाणी. बघा चिमण्याचा किती कालवा आहे गजबडा. त्या साईडला मोरांचा कालवा आहे आवाज. आज सुधीक पाऊस येण्याची शक्यता आहे. आत्ता बघा समजा भोंगण ही निघले आता, म्हणजे ती ह्याला आपण गोढं म्हणतो. हे आलं काय पाऊस येतो. हे बघा समजा पाणीच पाणी. आता बोरं पिकायला थोडा टाईम आहे, बोरं पिकणार आहे थोड्या दिवसात. हे बघा किती गवत वाढले, समजा गवतच गवत.
आणि हे बघा, ही आपल्यासारख्या लोकांना सीताफळ सुद्धा विकत घ्यायला लागत नाही. हे बघा, सीताफळ आहेत समधी झाड मळाने. त्या साईडला बघा आता ढग निघलेत. आता पाऊस येण्याची शक्यता आहे थोड्या वेळात. आता 3 दिवस पाऊस चालू लागत. मस्त लय दमवती म्हणून आपण लोण घातले बघा त्याची मोठं, म्हणजे लाकडं बांधले दगडात. ही आपल्या इकडे परिसर बघून घ्या.